नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये आपण उडपी स्टाईल सांबर बनवत आहोत. recipe तशी खूप सोपी आहे आणि नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे. आता सांबर बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं आपल्याला म्हणजे मुगाची डाळ घ्यायची आहे. तुम्ही इथं म्हणजे तुरीची सुद्धा डाळ वापरू शकताय तुमच्या आवडीनुसार. इथं मी मुगाची डाळ घेतलेली आहे. 1-2 पाण्यानं स्वच्छ धुवून एक वाटी त्यासाठी जाड असा पीसेसमध्ये कट करून घेतलेला बटाटा, एक वाटी टोमॅटो घेतलेला आहे आपण बारीक चिरून आणि त्यामध्येच एक वाटी दुधी भोपळा टाकून घेतलेला आहे. यामध्ये एक वाटी टाकून घेतलेली आहे शिमला मिर्च, त्यामध्येच उभा चिरून घेतलेला आपण एक वाटी कांदा घेतलेला आहे. आता इथं मी एक 4-5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत, मधून कट करून घेतलेल्या, आणि 2 चमचे इथं मी चिंच टाकून घेतलेली आहे. तर ही आपण भिजवलेली चिंच आहे. आता यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ आणि पाव चमचा इथं हळद टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे 1 तांब्या पाणी. आता इथे तुमच्या भाज्या जास्त असेल तर तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर जास्त करू शकताय. आता हे सगळं साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता काय करणार आहोत आपण, कुकरला याच्या 3 शिट्ट्या घेणार आहोत. तुम्ही यामध्ये जितक्या भाज्या म्हणजे वापराल तितक्या त्या कमीच असतील, कारण सांबरमध्ये भरपूर अशा आपल्या आपल्या आवडीनुसार भाज्या वापरल्या जातात. आता यामध्ये तुम्ही जास्तीच्या सुद्धा तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकताय. इथं बघा 3 शिट्ट्या आपण घेतलेल्या आहे. मौसूद असं हे सगळं मिश्रण आपलं शिजून तयार झालेलं आहे. आता मॅशरनं किंवा एखाद्या रवीनं म्हणा, चमच्यानं आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. सांबरमध्ये ज्या आपण भाज्या वापरत असतो त्या जर एकजीव झाल्या ना तरच ते सांबर खाण्यासाठी अतिशय टेस्टी, मस्त, खमंग असं बनतं. आता इथे आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि कडकडीत असा जिरी मोहरीचा आपण तडका दिलेला आहे एक एक चमचा टाकून. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचा आहे एक 2 ते 3 चमचे कढीपत्ता. तर इथे मी थोडासा क्रश करून घेतलेला आहे आणि त्यामध्येच हिरवं वाटण टाकलेलं आहे. तर या हिरव्या वाटणामध्ये लसण, अद्रक, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता हे आपण वापरलेलं आहे. आता मंद आचेवर आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. हे जर वाटण आपण मंद आचेवर परतून घेतलं तरच खाण्यासाठी सुद्धा सांबर छान असं लागतं. आता इथं मी एक 4 ते 5 लाल मिरची टाकलेली आहे. हे तुम्ही भिजून बारीक करून टाकली तरी चालेल. तर यामध्ये पाव चमचा टाकून घेतलेला आहे हळद. यामध्येच आता 1 चमचा बेडगी म्हणजे मिरची लाल पावडर टाकून घेतलेली आहे. 1 चमचा सुहाणा मसाला टाकून घेतलेला आहे. 1 चमचा धणा पावडर टाकून घेतलेली आहे. 1 चमचा टाकून घेतलेला आहे आपण सांबर मसाला.
आता हे सगळे मसाले सुरुवातीला आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायचे आहे. मसाले हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तसुद्धा वापरू शकताय. आता मसाले आपले व्यवस्थित परतून झाल्यानंतर ज्या भाज्या आपण शिजवून घेतलेल्या होत्या वरणामध्ये ते आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला एक उकळी घेणार आहोत. आता तुम्हाला म्हणजे सांबरची क्वांटिटी किती हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता किंवा फार जणाला असं पातळसरसुद्धा सांबर आवडतं किंवा फार जण दाटसरसुद्धा राईससोबत म्हणा किंवा मग पोळीसोबतसुद्धा इडली किंवा मग उडीद वडे यासोबत खातात. चवीनुसार परत एकदा यामध्ये आपण मीठ टाकून घेतोय. आपण वरण जे भाज्या शिजून घेत होतो त्यावेळेस पण मीठ ॲड केलेलं होतं, त्यामुळे इथे चवीनुसारच आपल्याला मीठ टाकावं लागणार आहे. वरतून आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि याला आता आपण एक म्हणजे उकळी घेणार आहोत. तर नक्की या पद्धतीने तुम्ही सांबर करून बघा. ही पद्धत जर तुम्ही वापरली तर नेहमी हीच सांबर करण्याची पद्धत वापराल. मराठवाडा किचनच्या पद्धतीने तुमचंसुद्धा टेस्टी झालेलं आहे का ते मात्र नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.